नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसा माहिती आहे का, माझे एक मित्र आहेत मोहन पाठक, जे माझा प्रत्येक व्हिडिओ बघत असतात, त्याखाली ते प्रतिक्रिया देत असतात, काही प्रश्न विचारत असतात. आणि त्यांनी मला काही दिवसांपूर्वी एक प्रश्न विचारला आहे की व्यक्तीचा स्वभाव कसा असायला पाहिजे. कसा माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये आपला जो स्वभाव असतो ना तो खूप महत्त्वाचा असतो आपल्यासाठी. कारण आपल्या स्वभावावरच आपल्या आयुष्यामध्ये कोण येणार, आपलं आयुष्य किती सुधारणार किंवा आपल्या आयुष्याचा आनंद देखील त्याच्यावर डिपेंड असतो. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ना स्वभावाला खूप महत्त्व आहे. आणि मग तो स्वभाव कसा असला पाहिजे. बऱ्याचदा एक प्रॉब्लेम होतो आपल्या आयुष्यामध्ये की आपण जे असतो ना ते आपण ॲज it is स्वतःला ॲक्सेप्ट करत असतो. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्याला आपल्यामधल्या चुका दिसत नसतात. म्हणजे आपल्या स्वभावामध्ये काही स्वभाव दोष असतात पण ते आपल्या लक्षात येत नसतात. आणि त्या स्वभाव दोषामुळं ना आपल्या आयुष्यामध्ये दुःख असतं, आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतात, लोक आपल्यापासून दूर जातात, आपल्यावर नाराज होतात आणि हे चालू असतं. आणि हे नैसर्गिक असतं, जे आपल्याला माहीत नसतं. जर आपल्याला माहीत असतं की हा आपल्यामध्ये प्रॉब्लेम आहे तर तो आपण दूर केला असता, पण नॅचरली असल्यामुळे ते आपल्याला लक्षात नाही येत. कारण आपली एक कंडिशनिंग तशी झालेली असते लहानपणीपासून, त्याच्यामुळे जे आपण आहे तेच आपल्याला योग्य वाटायला लागतं. तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये स्वभावाच्या बाबतीत जर काही गोष्टी आपल्याला इम्प्रूव्ह करायच्या असतील ना, तर पहिली गोष्ट अशी असते की आपल्या आयुष्यामध्ये आपण प्रामाणिक असणं खूप महत्त्वाचं असतं. जेवढं आपण प्रामाणिक असोत ना तेवढी लोकं आपल्या सुपर डीपली जोडली जातात आणि प्रामाणिक लोकच आपल्या जवळ यायला लागतात. आपल्या शब्दाला एक व्हॅल्यू असते. म्हणजे संपूर्ण जग जरी एकीकडे झालं ना तरी ते आपल्याकडं एक विश्वासानं बघत असतात की हा व्यक्ती मला कधी चीट नाही करणार, मला कधी धोका नाही देणार, ह्या व्यक्तीवर माझा 100% विश्वास आहे. हा म्हणजे सगळं. आणि ज्यावेळेस आपल्यामध्ये तो प्रामाणिकपणा असतो ना त्यावेळेसच मग तो विश्वास आपण संपादन करत असतो. लोक आपल्या जवळ यायला लागतात, आपल्यावर प्रेम करायला लागतात. पण तो प्रामाणिकपणा आपल्या आयुष्यामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याला खरं बोलता आलं पाहिजे, खोट्याला खोटं बोलता आलं पाहिजे, पण बोलताना आपली भाषा जी आहे ना ती नम्र असली पाहिजे. आपण खरं बोलताना बऱ्याचदा चुकतो, खूप रॅशली बोलायला जातो, पण खरं बोलण्याची जी ॲक्च्युअल म्हणजे पद्धत आहे ना ती शांत असली पाहिजे, पोलाईट असली पाहिजे, हळू आवाजात असली पाहिजे. पण मोस्टली लोकांना ते जमत नाही. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये लोक कटाप होतात आपल्यापासून, आपल्यावर नाराज होतात आणि ते आपल्या आयुष्यामध्ये कधी झालं नाही पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जर आपल्या आयुष्यात कुठली असेल तर ती म्हणजे संयम. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याकडे प्रचंड संयम असला पाहिजे. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये कितीही जरी मोठी परिस्थिती आली तरी आपल्याकडे तो पेशन्स असला पाहिजे की आपण त्याला शांततेनं हाताळू शकलो पाहिजे. आपलं प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, आपण रिॲक्ट होतो.
आपल्याला सहन नाही होत, आपल्याकडे तो पेशन्स नसतो आणि त्या लॅक ऑफ पेशन्समुळे ना आपल्या आयुष्यामध्ये ना आपण भरपूर काही गमावून बसतो. त्याच्यामुळे आपल्याकडे प्रचंड पेशन्स असला पाहिजे. मी मध्येच एका व्यक्तीला सांगत होतो की जर तुम्हाला पॅरेंट्स व्हायचं असेल ना चांगलं, तर तुमच्याकडे 25 वर्षाचा पेशन्स असला पाहिजे. म्हणजे जोपर्यंत तुमची मुलं मोठी होत नाहीत ना तोपर्यंत त्यांना सहन करण्याची ताकद तुमच्यामध्ये असली पाहिजे. नाहीतर मुलगा थोडंसं चुकला म्हणून जर आपण त्याच्यावर रिॲक्ट होत असू, त्याला मारत असू ना, तर ती पॅरेंटिंग योग्य नाही आहे. तिसरी महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे आपल्याला जबाबदारी स्वीकारता आली पाहिजे. म्हणजे जर आपण चुकलो असेल तर आपल्याला चूक कबूल करता आली पाहिजे. जर आपल्यामध्ये काही चुका असतील, आपल्याकडून जर काही चुकत असेल ना, तर ते मान्य करण्याची आपल्याकडे ताकद असली पाहिजे. जर ती क्वालिटी आपल्यामध्ये असेल तर मग आपल्या आयुष्यात आपण खूप पुढे जाऊ शकतो. लोक आपल्यावर खूप प्रेम करायला लागतात. म्हणजे आपल्याला मान्य करता आलं पाहिजे की हा बाबा मी पण चुकू शकतो आणि माझ्याकडून चुकलंय. मग आपल्याला जर जरूरत पडली ना तर त्या समोरच्या व्यक्तीची माफी देखील मागता आली पाहिजे. डायरेक्टली नाही मागायला जमलं तर इनडायरेक्टली मागा, त्या व्यक्तीसोबत जाऊन बोला, चर्चा करा, तुम्हाला तुमची चूक रिअलाईज झाली असं त्याला कळू द्या. आणि जेवढी आपल्यामध्ये ही क्वालिटी असते ना तेवढी मग आपली नातेसंबंध वाढायला लागतात आणि मग आपला स्वभाव खूप भारी व्हायला लागतो. लोक आपल्यावर प्रेम करायला लागतात, आपल्या जवळ यायला लागतात, आपल्यावर विश्वास ठेवायला लागतात आणि हे खूप महत्त्वाचं असतं आपल्या आयुष्यामध्ये. चौथी महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल ना तर ती म्हणजे धैर्य असलं पाहिजे आपल्याकडे. म्हणजे एखादी गोष्ट करायची असेल ना तर आपल्याकडे ना एक धैर्य असलं पाहिजे, एक निश्चय असला पाहिजे की मला ही गोष्ट करायची तर करायची आहे. पण मार्ग हा शांततेनं असला पाहिजे. आपल्याला कुणाचं वाटोळं करून स्वतःला मोठं नाही करायचं, कोणाला फसवून आपल्याला मोठं नाही व्हायचं, कोणाला मागं टाकून आपल्याला पुढं नाही जायचं. आपली जी तुलना आहे ना ही स्वतःसोबत असली पाहिजे. मी मागच्या काही वर्षांखाली कसा होतो, मी आज कसा आहे, मी येणाऱ्या काही वर्षांमध्ये कसा असेल, असं स्वतःसोबत स्वतःचं कंपॅरिझन झालं पाहिजे. आपण स्वतःलाच बेटर बनवलं पाहिजे, ना की दुसऱ्यांवर आपण टीका टिप्पणी केली पाहिजे, दुसऱ्यांसोबत आपण कंपॅरिझन केलं पाहिजे. ज्यावेळेस आपण ह्या ट्रॅपमध्ये अडकतो ना त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी निर्माण होतात, खूप दुःखाला सामोरे जावं लागतं. त्याच्यामुळे आपलं जे कॉम्पिटिशन आहे ना ते स्वतःसोबत असलं पाहिजे. पुढची महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल आपल्या आयुष्यामध्ये तर ती म्हणजे आपल्याला कौतुक करायला आलं पाहिजे. एखाद्या व्यक्तीचं ज्यावेळेस आपण कौतुक करत असतो ना त्यावेळेस त्याला आवडत असतं. इनफॅक्ट आपल्या आयुष्यामध्ये जे पण आपण अचीव केलेलं असतं किंवा जे पण आपण मोठे बनत असतो ना ते फक्त कौतुकामुळे पुढे जात असतो. त्याच्यामुळे ना कौतुक प्रत्येकाला आवडत असतं. त्याच्यामुळे एखादा व्यक्ती जर चांगलं काय करत असेल, जर त्याच्यामध्ये काही गुण असतील ना तर ते आपल्याला ॲप्रिशिएट करता आले पाहिजेत. माझ्या घरामध्ये आमचे एक चुलते आहेत आणि त्यांचा एक गुण आहे की ते ना प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काहीतरी चांगलं बघतात आणि त्याला ते बोलतात देखील. फक्त म्हणायचं म्हणून नाही, डीप विदून त्यांच्या ते येतं, यार तुझ्यामध्ये ही क्वालिटी यार तू खूप छान करतोस, मग ते व्यक्तीला खूप भारी वाटतं.
त्याच्यामुळे ना आमचे ते चुलते आहेत ना, ते खूप मोठे आहेत आयुष्यामध्ये. लोक त्यांच्यावर खूप प्रेम करतात. एक हाक मारली ना हजारोंचा मॉब त्यांच्याजवळ येतो. पण ते कौतुक करण्याची आपल्यामध्ये कला असली पाहिजे आणि आपण ना अशा लोकांकडून शिकलं पाहिजे की ज्या लोकांमध्ये चांगले गुण आहेत ना ते आपल्याला घेता आले पाहिजेत. आणि त्याच्या पाठीमागं सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल ना तर आपल्याला समोरच्याचं कौतुक केल्याशिवाय ना आपण चांगले बनत नसतो. आपण जोपर्यंत द्यायला शिकत नाही ना तोपर्यंत आपल्याला मिळत नसतं. त्याच्यामुळे लोकांना ज्यावेळेस आपण ॲप्रिसिएट करायला शिकवतो ना त्यावेळेस मग ॲटोमॅटिकली आपण पण खूप चांगले बनत असतो. आपल्या आयुष्यामध्ये खूप भारी गोष्टी होत असतात. त्याच्यामुळे लोकांना ॲप्रिसिएट करणं हा खूप मोठी क्वालिटी आपल्यामध्ये. मोस्टली लोकं करत नाहीत. आपल्याला दिसत असतं सगळ्या गोष्टी, एखादा व्यक्ती चांगलं करतोय, पुढं जातोय, एखादी गोष्ट भारी करतोय, पण आपल्याकडे शब्द नसतात त्याला बोलण्यासाठी, म्हणून दाखवण्यासाठी. आपण म्हणतो म्हणतो तरी पण खूप उशिरा म्हणतो किंवा खूप संकुचित वृत्तीनं म्हणतो, पण आपल्याला त्याला सपोर्ट करता आला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपल्याकडे ती क्वालिटीज असतात ना आपल्याकडे, त्यावेळेस मग आपण खूप भारी व्हायला लागतो, लोकांना आपण आवडायला लागतो, लोक आपल्यावर प्रेम करायला लागतात. पुढची महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल आपल्या आयुष्यामध्ये तर आपल्याकडे नम्रता असली पाहिजे. ही एक सगळ्यात मोठी क्वालिटी आहे. म्हणजे काही जरी झालं, एखादा व्यक्ती रॉंग जरी वागला ना तरी आपल्याला त्याला नम्रतेनं बोलता आलं पाहिजे. जेवढी ताकद नम्रतेमध्ये आहे ना तेवढी कशातच नाही आहे. आपण नम्रतेनं, शांततेनं, प्रेमानं संपूर्ण जग जिंकू शकतो, समोरच्याला न दुखावता. आणि हे सगळ्यात इम्पॉर्टंट असतं. आणि ह्या क्वालिटीज आपल्याला पहिल्यांदा खूप हलक्या वाटायला लागतात, कारण आपल्याला कसं असतं माहिती आहे का, पटदिशी रिझल्ट पाहिजे असतो. म्हणजे एखाद्या ठिकाणी दबाव टाकला किंवा थोडीशी दादागिरी केली ना की ती गोष्ट पटदिशी मिळते, पण समोरचा व्यक्ती हर्ट होतो, त्याला वाईट वाटतं ती गोष्ट, त्याच्या आयुष्यभर मनाला ती गोष्ट लागलेली असते. त्याच्यामुळे जेवढा आपण प्रेमाचा यूज करू ना आपल्या आयुष्यामध्ये, कंपॅशन, तेवढं आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. लोकं पण नाराज होत नाहीत, आपणही पुढे जात असतो, आपणही लोकांना आवडत असतो. त्याच्यामुळे कुणालाही न दुखावता आपल्या आयुष्यामध्ये आपण कसं पुढे जायचं हे ज्यावेळेस आपण शिकतो ना त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये आपली ग्रोथ होत असते. पुढची महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल ना आपल्या आयुष्यामध्ये ना, तर ती म्हणजे ना आयुष्यात कधी कोणाचा अपमान नाही करायचा, कोणावर टीका नाही करायची, कोणाला निगेटिव्ह नाही बोलायचं. करायचं असेल ना तर त्याचं कौतुक करा, नाहीतर शांत राहावा. कोणावर हसू नका, कोणाचा मजाक उडवू नका, कारण त्या गोष्टी समोरच्या व्यक्तीला इतक्या लागतात ना, तो काय बोलून जरी दाखवत नसला ना तरी आयुष्यभर त्याच्या मनामध्ये त्या गोष्टी घर करून राहत असतात. आणि एक ना एक दिवस तो परत त्या गोष्टीचा बदला घ्यायची तयारी ठेवत असतो किंवा तो आपल्यापासून कायमचा दूर जातो. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये असं कधीच नाही करायचं. जरी आपण एखाद्या व्यक्तीचा मजाक जरी करत असू ना तर तो व्यक्ती त्या मजाकचा एन्जॉय करतोय का, त्याला ती गोष्ट हर्ट होते का, हे आपण बघणं खूप महत्त्वाचं असतं. जर तो आपल्या शब्दांचा एन्जॉय करत असेल, आपल्याला जर तो नॉर्मल रिप्लाय देत असेल ना, then it's okay. पण आपण आनंद घेतोय आणि त्याला त्या गोष्टीचं खूप प्रचंड वाईट वाटत असेल ना, तर ते खूप चुकीचं आहे. आणि पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, आयुष्यात कधी बडेजाव करू नका, कधी शो ऑफ करू नका. लोकांसोबत सिंपल राहा, साधे राहा. समोरचा व्यक्ती जसा आहे ना तसं आपल्याला त्यासोबत रिॲक्ट होता आलं पाहिजे. म्हणजे एखादा व्यक्ती सामान्य घरातला असेल ना किंवा आपल्यापेक्षा खालच्या घरातला असेल ना, तर त्याला कधी आपला मोठेपणा नाही दाखवायचा, आपली जहागिरी नाही दाखवायची, आपलं साम्राज्य नाही सांगत बसायचं की आमचं असं तसं वगैरे वगैरे. त्याला काय अडचणी आहेत, तो कुठे आयुष्यामध्ये अडकतोय, त्या ठिकाणी आपल्याला त्याला सपोर्ट करता आला पाहिजे. त्याला त्या गोष्टींवरती बोलायचं, त्याला वरती जाण्यासाठी आपण हेल्प करायची, सपोर्ट करायचा, एक मोरल ताकद द्यायची त्याच्यामध्ये, आणि ते आपण करू शकतो. पण मोस्ट ऑफ the time मी बघतो की लोकांमध्ये ना स्वतःचा मोठेपणा दाखवण्याची गोष्ट खूप असते. ते इनिशियली खूप चांगलं वाटतं, पण त्याची इंटेन्सिटी खूप कमी असते. ते लोकांना जास्त दिवस भावत नाही. आपल्याला समोरच्यासारखं साधं सिंपल होता आलं पाहिजे. त्यावेळेसच मग तो आपल्यासोबत जोडला जातो, आपल्याला अंतकरणापासून प्रेम करायला लागतो. आणि ह्या क्वालिटीज आपल्यामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. कधीही बोलताना आपल्या जो आवाजाचा स्वर आहे ना तो कमी असला पाहिजे, इंटेन्सिटी खूप कमी असली पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, राग जरी आला ना एखाद्या वेळेस आपल्याला, तरी पण समोरच्या व्यक्तीला ते जाणवत नाही. आणि ह्या गोष्टी एका दिवसात आपल्याकडे येत नसतात, हळूहळू हळूहळू आपण त्या आत्मसात करायच्या असतात, त्याच्यावरती काम करायचं असतं. आज मी जे तुम्हाला बोलतोय ना, अशा पद्धतीचा मी अगोदर कधीच नव्हतो. पण ज्यावेळेस मला काही गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये लागल्या त्यावेळेस मग मी बदलायचा प्रयत्न केला, बदलत गेलो हळूहळू, आणखीही बदलत आहे, आणखीही बऱ्याचशा चुका होतात, आणखी बऱ्याचशा गोष्टींवरती काम करायचं आहे आणि ते सतत अखंड अविरत चालू राहिलं पाहिजे. आपण कुठेही थांबलं नाही पाहिजे. स्वतःचं सेल्फ एज्युकेशन सतत चालू राहिलं पाहिजे. बाबा एखादा व्यक्ती माझ्यामुळे हर्ट होतोय का, कोणाला माझ्यामुळे वाईट वाटतोय का, मी कोणाच्या आयुष्यामध्ये अडचण निर्माण करतोय का, किंवा ज्यावेळेस आपण असं विचार करायला लागतो, समोरच्याची केअर करायला लागतो ना, मग समोरचा मग सगळे आपली केअर करत असतात. आणि मग ज्यावेळेस सगळे आपली केअर करायला लागतात ना, मग आपल्यामध्ये ते नेतृत्व निर्माण होत असतं. लोक मग आपल्या जवळ यायला लागतात, आपल्यावर प्रेम करायला लागतात, मग आपल्या आयुष्यामध्ये आनंद येत असतो. त्याच्यामुळे लोकांवर प्रेम करायला शिका, तुमच्याकडे प्रेम आपोआप येईल. पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, कंपॅशन असलं पाहिजे आपल्याकडे. इतरांप्रती चांगली भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे, इतरांचं चांगलं बघण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. ज्यावेळेस आपण हे करू शकतो ना, त्यावेळेसच मग आपल्याकडं पण लोक त्या नजरेनं बघायला लागतात की यार हा माणूस मोठा झाला पाहिजे, काही जरी झालं तरी.
त्याच्यामुळे आयुष्यामध्ये ना कुणाला कमी लेखू नका, कुणाचं उणं काढू नका, लोकांना सपोर्ट करा, लोकांना चांगलं बोला. आपण काय करतो माहिती आहे का, माणसाची परिस्थिती बघून, माणसाचं बॅकग्राऊंड बघून, माणसाच्या बाकीच्या सगळ्या गोष्टी बघून त्याच्यासोबत ऑपरेट करत असतो. पण ही सगळ्यात चुकीची गोष्ट आहे आपल्या आयुष्यामध्ये. आपल्याला इक्वली ट्रीट करता आलं पाहिजे. म्हणजे प्रत्येकाचा दर्जा वेगळा असतो, प्रत्येकाला दिला जाणारा मान सन्मान वेगळा असतो, पण त्यातसुद्धा आपल्याकडनं जेवढी साम्यता ठेवता येईल ना तेवढा जास्त आपण प्रयत्न करायचा असतो. आणि ज्यावेळेस आपण हे करायचा प्रयत्न करतो ना त्यावेळेसच मग लोकांना पण समजून येतं की जर एखाद्याची जर इम्पॉर्टन्स जास्त असेल त्यावेळेस जर आपण त्याला जास्त व्हॅल्यू दिली ना तर बाकीचे नाही नाराज होत, कारण आपण बाकीच्या वेळेस त्यांना क्वालिटी टाईम दिलेला असतो, त्यांना जपलेलं असतं, त्याच्यामुळे ते वाईट नाहीत होत, ते समजून घेतात आपल्याला. पण आपण फक्त भारी भारी लोकांना, मोठमोठ्या लोकांनाच फक्त किंमत देत असू, त्यांनाच फक्त चांगलं बोलत असू ना, तर मग प्रॉब्लेम क्रिएट होतो. पण ह्या गोष्टी आपल्या आयुष्यात आपण कधी करायच्या नसतात. आणि शेवटची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, आपण सतत शिकत राहिलं पाहिजे. शिकणं म्हणजे ते नाही आहे जे आपली डेफिनेशन बनलेली आहे. शिकणं म्हणजे ना आपण आपल्या आयुष्यामध्ये ग्रो करत राहिलं पाहिजे. आपण आपले नातेसंबंध, आपण आपला स्वभाव, आपण आपली पर्सनॅलिटी, आपण आपलं व्यक्तिमत्व हे भारी बनवत राहिलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण ह्या गोष्टीवरती काम करायला लागतो ना त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये आपण खूप भारी बनत असतो. लोकांना आपल्याशी बोलायला प्रचंड आनंद वाटतो, लोक आपल्या जवळ येतात. आणि माझ्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी फील करतोय. लोक मला बोलण्यासाठी म्हणतात की यार सुजित, तुला खूप बोलू वाटतं, तुझ्यासोबत खूप गप्पा मारू वाटतात, तुला खूप ऐकू वाटतं, असं लोकांना वाटतं, लोक म्हणून दाखवतात. म्हणजे ते आपलं यश असतं आपल्या नात्यांमधलं. लोक त्यांच्या अंतकरणातल्या खूप प्रायव्हेट गोष्टीसुद्धा आपल्यासोबत शेअर करतात, त्या कधी लीक नाहीत करायच्या. आणि एखाद्याशी ज्यावेळेस आपण भेटतो ना त्याला कधी जज नाही करायचं, त्याला ॲज it is accept करायचं. जरी एखादा व्यक्ती चुकला असेल ना तर त्याची चूक आपल्याला सुधारता येऊ शकते, पण त्या एका चुकीमुळं तो व्यक्ती संपूर्ण व्यक्ती वाईट आहे असं कधी त्याला लेबल नाही लावायचं. हे लेबलिंग आपण आयुष्यामध्ये प्रचंड करत असतो, ते आपल्याकडून झालं नाही पाहिजे. आपल्याकडं तो समजूतदारपणा असला पाहिजे, समोरच्याला समजून घेण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. त्याच्या नजरेनं ज्यावेळेस आपण विचार करायला शिकतो, ज्यावेळेस आपण त्याला सहानुभूती देतो, त्याला समजून घ्यायला शिकतो ना, त्यावेळेस मग आपली नाती खूप भारी बनत असतात. आणि हे आपल्या आयुष्यामध्ये आपण मिळवायचं असतं. ज्यावेळेस आपण हे मिळवतो ना, आणि हीच आपली खरी संपत्ती असते, आपला स्वभाव. लोक आपल्याकडं खूप, लोक आपल्या खूप, लोक ज्यावेळेस आपण हे मिळवतो ना त्यावेळेस मग आपण जगातले खूप श्रीमंत व्यक्ती असतो. आणि म्हणूनच माझ्या चॅनलचं नाव देखील shrimant katta आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टींवरती काम करा.
स्वतःला श्रीमंत बनवा, भारी बनवा, लोक तुमच्यावर प्रेम करतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये प्रचंड आनंद येईल, प्रचंड भारी वाटेल तुम्हाला. आणि हीच आपल्या आयुष्यातली खरी ग्रोथ असते, खरा आनंद असतो. आपल्याला काही मिळालं जास्त मोठं तरी पण आपण जास्त बावरून जात नाही, किंवा खूप कमी जरी मिळालं तरी पण आपण जास्त दुःखी राहत नाही. एक कॉन्स्टंट पीस आपल्या आयुष्यामध्ये राहते, कारण लोकांचा सपोर्ट, लोकांचं प्रेम आपल्यासोबत असतं आणि तेच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. एवढंच सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुमच्या देखील काही प्रतिक्रिया असतील ना तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye. आणि मी मोहनजींचं पुन्हा एकदा आभार मानेन की त्यांच्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी आणखी एकदा बोलायला भेटल्या. आणि अशी जी लोकं असतात ना, जे असे प्रश्न विचारतात ना, ते ॲक्च्युअलमध्ये स्वतःची ग्रोथ करत असतात. हा प्रश्न मनात येणं आणि विचारणं ही साधी गोष्ट नाही आहे. असे प्रश्न ज्यावेळेस आपल्याला पडायला लागतात म्हणजे आपली ग्रोथ चालू आहे हे त्याचं लक्षण असतं. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.